पालघर जिल्ह्यातील सफाळे रेल्वे स्टेशन पासून पश्चिमेस चार किलोमीटर अंतर असलेल्या शिलटे या गावी वर्षभरापूर्वी जेसीबीच्या सहाय्यानं तलावाचं खोदकाम सुरू असताना काही पुरातन अवशेष आणि मूर्ती बाहेर आल्यानं जेसीबीचं काम थांबवून तेथून कर्मचारी यांनी पलायन केलं. परंतु सदर बातमी शिलटे ग्रामपंचायतीचे विद्यमान ग्रामसेवक यांनी पुरातन विभागाला कळविली. आवश्यक असताना जाणीवपूर्वक त्याकडे दुर्लक्ष केलं. भारतीय बौद्ध महासभेचे बौद्धाचार्य आणि बौद्ध धर्माचे प्रचारक श्रीपाद शेलार गुरुजी यांनी सदरची माहिती मिळाली असता स्वतः श्रीपाद शेलार गुरुजी, काळे, दत्ताराम गायकवाड, प्रदीप जाधव यांनी घटनास्थळी भेट देऊन खातरजमा केली आणि स्वतः तळ्यात उतरून घाणीत पडलेले अवशेष पाण्यानं स्वच्छ धुवून पाहणी केली असता तथागत बुद्धांची मूर्ती आणि अवशेष असल्याचे स्पष्ट झाले. दरम्यान श्रीपाद शेलार यांनी सामाजिक कार्यकर्ते अविश राऊत यांना दिनांक पंचवीस मे रोजी रात्री आठ वाजताच्या सुमारास भ्रमणध्वनीद्वारे कळविले. तसेच संपूर्ण माहिती त्यांच्या पर्सनल व्हॉट्सअपवर पाठवली असता अविश राऊत यांनी वेळ न घालवता याच वेळेस सदरची माहिती उपजिल्हाधिकारी पालघर सुभाष भगाडे, पालघरचे तहसीलदार रमेश शेडगे आणि पालघर गटविकास अधिकारी नरेंद्र रेवडकर यांना प्रत्यक्ष माहिती दिली. तसेच या ऐतिहासिक ठिकाणी ताबडतोब संरक्षण देण्याबाबत तसेच पुरातन विभागास पाचारण करण्याबाबत विनंती करण्यात आली. याबाबतची माहिती पालघर जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनाही भ्रमणध्वनीद्वारे कळविण्यात आली. त्वरित कारवाईबाबत आश्वासन जिल्हाधिकारी पालघर यांनी राऊत यांना दिले. सदरच्या ऐतिहासिक वारसा असलेल्या ठिकाणी पुरातन विभागाला पाचारण करण्यात येऊन संरक्षण देण्यात यावे याबाबत कारवाई करण्याची विनंती संबंधित अधिकाऱ्यांना करण्यात आली. तसेच शिलटे गावचे ग्रामसेविका प्रतीक्षा पाटील यांना त्वरित प्रत्यक्ष जाऊन स्थळ पाहणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश गटविकास अधिकारी पालघर यांनी दिले आहेत. MAHA NEWS सेवन करिता संजय बहादुरे, पालघर.